पोलादपूरचे ग्रामदैवत श्री देव काळभैरवनाथ महाराजांच्या होलिको उत्सवानिमित्त पोलादपूर शहरातील आनंदनगर मित्रमंडळाच्या वतीनं सहाणेवर उंच सासनकाठी नाचवण्याच्या भव्य दिव्य स्पर्धा उत्साहामध्ये पार पडल्या आहेत.
या स्पर्धेत 40 स्पर्धकांनी सहभाग घेतला. काठी नाचवण्याच्या स्पर्धेत 9 मिनिटे 11 सेकंद काठी नाचवत प्रथम क्रमांक 3001 रुपये फेटा आणि चषक दर्शन चव्हाण, गाव शिरगाव यांनी मिळवला आहे. 2 मिनिटे 1 सेकंद काठी चालवत द्वितीय क्रमांक 2001 रुपये फेटा आणि चषक बाळकृष्ण अंबाडे, गाव ताम्हाणे यांनी पटकावला. तर 1 मिनिटे 58 सेकंद काठी नाचवत तृतीय क्रमांक 1001 फेटा आणि चषक सौरभ कदम, गाव ताम्हणे यांनी मिळवला आहे. यावेळी स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Poladpur, Raigad.